सर्वोच्च न्यायालयातून सातशे किलो गांजा बाळगल्याप्रकरणी साडेतीन वर्षापासून अटकेत असलेल्या आरोपीस जामीन मंजूर करण्यात आलाय. सदरील प्रकरणात आरोपी आकाश चंद्रकांत राजमाने, राहणार चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद या सातशे किलो गांजा वाहतूक तसेच बाळगल्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जितेंद्र कुमार माहेश्वरी व न्यायमूर्ती राजेश बिंदल यांच्या खंडपीठानं आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केलाय. आरोपी आकाश राजमाने यांच्या विरुद्ध चितलसार ठाणे पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा गुन्हा क्रमांक एकशे चौपन्न ऑब्लिक दोन हजार वीस अन्वये अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क आणि वीसच्या अंतर्गत दिनांक एक दिनांक एक ऑगस्ट दोन हजार वीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांना मिळालेल्या महत्त्वपूर्ण माहितीनुसार एक संशयित ट्रक सहाशे ते सातशे किलो गांजा वाहतूक करणार आहे व सदरचा ट्रक येणार असल्याची गुप्त माहिती बातमीदाराकडून प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं ट्रक क्रमांक के ए अठ्ठावीस नव्वद पंच्याण्णव हे घोडबंदर रोडकडून येणार असल्याची बातमी त्यांना मिळाली होती. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सदरच्या ट्रकचा शोध घेतला असता ट्रक हा तत्वज्ञान विद्यापीठ पडकी बिल्डिंग रोड ठाणे येथे आढळून आला. त्यातून त्यांना मक्याच्या पोत्यात काही बॉक्स मिळाले व त्यात गांजा सदृश अंमली पदार्थ आढळून आला. त्यात एकूण तीनशे बारा बंडल पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त करून त्याचे वजन सातशे किलो इतके होते व या प्रकरणात एक कोटी सत्तावन्न लाख एवढा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तसेच पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात एकूण सात आरोपींना अटक देखील करण्यात आली होती. आरोपी ट्रक ड्रायव्हर आकाश राजमाने यास दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी अटक करण्यात आली होती. आरोपी हा सुमारे साडेतीन वर्षांपासून तळोजा येथील तुरुंगात होता. त्यानंतर आरोपीनं आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय ठाणे तसेच मुंबई उच्च न्यायालयात दाखल केले होते, परंतु ते सर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आले होते. आरोपीने त्यानंतर आपला जामीन अर्ज सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे दाखल केला होता. आरोपीचा संबंध सदरच्या खटल्यात अंमली पदार्थ संबंधी कसा होता व तो या सर्व टोळीसोबत कसा जोडला गेलेला आहे याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने शासनाच्या अधिवक्त्यांना विचारले होते. सर्वोच्च न्यायालयाने आरोपी आकाश राजमाने यांचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट संकेत देशपांडे, ॲडव्होकेट सुवर्णा गानू यांनी काम पाहिले. तसेच शासनाकडून ॲडव्होकेट ध्रुव शर्मा व ॲडव्होकेट आदित्य पांडे यांनी काम पाहिले.